LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सोळा ऑक्टोबर रोजी जयसिंगपूरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चोवीसावी ऊस परिषद. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने येत्या सोळा ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर येथे संघटनेची चोवीसावी राज्यस्तरीय ऊस परिषद आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेबाबतची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगलीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. राजू शेट्टी यांनी सांगितले की ऊस दर, साखर कारखान्याची थकबाकी, ऊस तोडणी मजूर समस्या तसेच शेतकऱ्यांच्या आर्थिक हिताच्या मुद्द्यावर या परिषदेत सविस्तर चर्चा होणार आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी पुढील आंदोलनाची दिशा या परिषदेत ठरवली जाणार आहे. यावेळी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून शेतकऱ्यांच्या हितासाठी योग्य निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे या चोवीसाव्या ऊस परिषदेकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
सोळा ऑक्टोंबरला स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चोवीसावी ऊस परिषद जयसिंगपूरच्या विक्रमसिंह मैदानावर दुपारी दोन वाजता संपन्न होते आहे. गेल्या चोवीस वर्षापासून सातत्यानं पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकत्रित करून ऊसाचा दर निश्चित करण्याचं परंपरा सुरू केली आहे. त्याला आता दोन तप झालेले आहेत आणि त्याचे परिणाम आता दिसायला लागलेले आहेत आणि शेतकऱ्यांचं मध्ये एक आर्थिक स्थैर्य निर्माण झालेले आहे. गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाचं एकूण उत्पादन, त्याच्यातून कारखान्यांना मिळालेलं उत्पन्न, शेतकऱ्यांना मिळालेला पैसा, त्यातून मागील सीझनमध्ये अजून किती मागायचे आणि यावर्षी तुटणारा ऊस, ऊसाचं एकूण उत्पादकता, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ, देशांतर्गत बाजारपेठ, सरकारचं धोरण, इथेनॉलचं धोरण आणि त्यामुळं यावर्षी किती मागायचे या संदर्भातला साधक बाधक चर्चा करून आम्ही निर्णय घेत असतो आणि आंदोलनाची दिशा ठरवत असतो. यावर्षीसुद्धा अशाच पद्धतीनं सखोल चर्चा होऊन यावर्षीची भूमिका आम्ही सोळा ऑक्टोबरच्या ऊस परिषदेमध्ये ठरवू.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.